पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, गट विमा बचत बचत निधीत होणार तब्बल सात पॉईंट एक टक्के वाढ. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, गट विमा बचत निधी होणार तब्बल सात पॉईंट एक टक्के वाढ. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गट विमा बचत निधीचा लाभ देण्यासंदर्भात ग्रामविकास विभागाने अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केला आहे. वित्त विभागाने ह्यापूर्वी राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांना मिळणाऱ्या बचत निधीच्या लाभाचे परिगणितीय तक्ते निर्गमित केलेले आहेत. त्यानुसार आता सन दोन हजार चोवीस या वर्षातील सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या किंवा आलेल्या जिल्हा परिषद कर्मचा कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या बचत निधीच्या लाभाचे परिगणितीय तक्ते दिनांक एकवीस जून रोजीच्या शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहेत. शासन आदेशात जोडलेल्या परिगणितीय तक्त्यानुसार दोन हजार चोवीस या वर्षात गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या आलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना ह्या परिगणितीय तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे प्रति युनिटकरिता बचत निधीची संचित रकमेचे लाभ प्रदान करण्यात यावेत असे नमूद करण्यात आले आहे. सर्व जिल्हा परिषदांना कळविण्यात आले आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राजीनामा सेवानिवृत्त सेवेत असताना मृत्यू पावल्याने इतर अन्य काही कारणाने ज्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येईल त्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना सोबतच्या परिगणितीय तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी असे कळविण्यात आले आहे. गट विमा बचत निधीचे होणारे तब्बल सात पॉईंट एक टक्के वाढ. शासनाने पुढे असे आदेश दिले आहे की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या गट विमा योजनेतील तरतुदीनुसार बचत निधीमधील रकमेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून दरसाल दर शेकडा सात पॉईंट एक टक्के दराने तिमाही चक्रवाढ होणारे व्याज आकारण्यात आले आहे. जिल्हा परिषद कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे नव्वदच्या विमा निधीमधील संचित रकमावर दरसाल दर शेकडा चार टक्के या दराने दरात कोणताही बदल झाला नसल्याने ह्याच दराने विमा निधीमधील संचित रकमावर व्याजाची आकारणी करण्यात यावी असा स्पष्ट सूचना शासन निर्णयात देण्यात आल्या आहेत. परिगणितीय तक्ते पाहूया. दोन सन दोन हजार चोवीस या वर्षी स सदस्य संपुष्टात आल्यास देय होणारी रक्कम जानेवारी ते डिसेंबरपर्यंत ह्या परिगणितीय तक्त्यामध्ये संपूर्ण दिलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.